आघाडी झाली भविष्यात तर इथं समजा तुमचे उद्धव ठाकरे सगळ्यांची
कोणाची? त्यावेळेला मी मी तुम्हाला सांगतो, माझी काही तत्व आहेत. मी राजू शेट्टी साहेबांशी बोललोय, सगळ्या गोष्टी मी उघडपणे बोलू शकत नाही. मला जर नाही पटलं तर मी इथून माझ्या आमच्या संघटनेच्या एखाद्या का उमेदवाराचा प्रचार करायला तिकडे माझ्या कार्यकर्त्यांना घेऊन तिकडे जाईल, पण यांचं काम नाही करायचं.
फडणवीस सरकार संघ जर आघाडी झाली राजू शेट्टी साहेबांची, तर तुम्ही विधानसभेत कोणाचं काम करणार? देवदत्त निकमचं का वळसे पाटील?
अहो या जरतरच्या गोष्टी आहेत. राजू शेट्टी काही एवढे कच्चे नाही आहेत. राजू शेट्टी आजही ऐका ऐका तुम्हाला सांगतो, राजू शेट्टी साहेब आजही आजही दोन मिनिटं ऐका, त्यांना आजही ते सभागृहामध्ये असते, खासदार म्हणून असते.
राजू शेट्टी यांना आमिष दाखवला, खासदारकीचा आमिष दाखवला
उद्धव ठाकरेजींनी त्यांना स्मशान चिन्हावर लढण्याची ऑफर दिली होती, त्यांनी स्पष्ट शब्दामध्ये नकार दिली.
तर राजू शेट्टीचा तुम्ही आदेश मानणार का? राजू शेट्टी यांचा आदेश मानणार का?
हा हो मानणार ना. आणि आमचा नेता असा, ऐका ऐका, आमचा नेता असा नाहीये, एकतर्फी निर्णय नाही घेत, कार्यकर्त्याचंही म्हणणं समजून घेतो.
मग तुम्ही वळसे पाटलाचं काम करणार?
ते पार्टीचं नाही, मग नेत्यांनी वर काही कोणत्याही पार्टीत घुसायचं आणि या आघाडीत घुसायचं, त्या सरकारमध्ये घुसायचं आणि कार्यकर्त्यांनी त्याच्या मागं पळत जायचं, असं नाहीये. आम्ही पण आमची भूमिका, आज मी छाती टोकपणे सांगतो, आज छातीला बिल्ला लावतोय, याचं काय आम्ही आम्ही पाच रुपये दिलेले आहेत. राजू शेट्टी साहेबांनी आम्हाला हा बिल्ला सुद्धा फुकट दिलेला नाही. त्यामुळे इथं चळवळीमध्ये काम करणारा कार्यकर्ता हे घरचे प सगळे प पदरमोड करून हे रात्रीचा दिवस करतो. आम्हालाही प्रपंच आहे, लेकरं बाळ आहे, सगळे तुम्ही पाहिले त्या दिवशी.
नाही ना, विधानसभेत तुमचा परपंच कसा असणार आहे?
हा
विधानसभेत तुमचा परपंच कसा असणार?
अहो आमची परिवर्तन आघाडी झालेली आहे, तुम्ही माहिती घेत नाही.
तिसरी आघाडी.
हा तिसरी आघाडी झालेली आहे आमची, आम्हाला यांचंही घेणं देणं नाही, त्यांचं नाही.
मग तुम्ही सेपरेट उभे राहणार?
गेले अठ्ठ्याहत्तर वर्ष, ऐका, अठ्ठ्याहत्तर वर्ष झाली देशाला स्वातंत्र्य मिळून. किमान वेतनाचा कायदा होऊ शकतो, किमान हमी भावाचा कायदा का होऊ शकत नाही? डॉक्टर एम एस स्वामीनाथन यांच्या अध्यक्षतेखाली मनमोहन सिंग पंतप्रधान असताना जो आयोग नेमला होता त्या शिफारशी ह्याच काळ सरकारच्या काळामध्ये दिल्या होत्या. पवार साहेब त्यावेळेला केंद्रामध्ये होते, मग का त्या शिफारशी काँग्रेस सरकारच्या काळामध्ये लागू झाल्या नाही याचं उत्तर त्यांनी द्यावं. आणि भाजप सुद्धा हेच आश्वासन देऊन सत्तेमध्ये त्या ठिकाणी आले आणि भाजपने सुद्धा मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार दिला डॉक्टर एम एस स्वामीनाथन यांना, पण शिफारशी मात्र लागू केल्या नाही.
बरं मी काय म्हणतो,
त्यामुळे या दोन्ही लबाडांनी शेतकऱ्यांना
माझा एक
बरं का ऐकून घ्या, एक साधा प्रश्न आहे का देवदत्त निकम यांनी सांगितलं का तेहतीसशे पंचवीस रुपये बाजारभाव देण्यास काहीच हरकत नाही, त्याचा हिशोब आहे माझ्याकडं.
फसवलेलं आहे. हम्म तेहतीसशे पंचवीस नाही एकशे पंचवीस रुपये वाढतात त्यांचं म्हणण्यानुसार.
तुमचं काय मत आहे? हा म्हणजे एकशे पंचवीस नाही
तेहतीसशे पंचवीस हे गेल्या वर्षी, तेहतीसशे अठ्ठावीस रुपये गेल्या वर्षीचं मांडलं होतं त्यांनी.
आत्ताच निकमांचं कॅल्क्युलेशन आहे.
आताच मी तुम्हाला तेच सांगतो, राजू शेट्टी साहेबांशी मी सकाळी पण बोललोय.
हा.
साहेब मला म्हणले मी दोन दिवस आता त्यांच्या मागं व्याप प्रचंड असतो, मी निश्चितपणानं म्हणले हे करीन. आणि असं काही नाही की दोन दिवस गेले, चार दिवस गेले, मी म्हणतो महिना जाऊ द्या, जर पैसे देण्यासारखी परिस्थिती असेल तर मग यांच्या उरावर बसून आम्ही ते वसूल करून, नाही दिले तर मग निवडणुकीत यांना यांची लायकी दाखवून देऊ. तुम्ही पत्रकार मंडळी, लोकशाहीचा चौथा स्तंभ आम्ही तुम्हाला मानतो. मला सांगा, तुम्हाला जर तशी शंका येते ना, पत्रकारांना एका बाजूला बसवा आणि तुमची चर्चा होऊ द्या. पत्रकारांना बसायला काय अडचण आहे? पत्रकारांचं मग तुम्हाला कळेल ना, तुमचे कॅमेरे चालू राहू द्या, दूध का दूध आणि पाणी का पाणी होऊ दे ना. मला काय म्हणायचे, जर तुमच्या म्हणण्याला किंमत देत नाही संचालक म्हणून ते, आणि मग तुम्ही समोर असल्यानंतर तुम्हालाही कळेल ना का बाबा संचालकाचं मत विचारात घेतलं जात नाही का, यांना किंमत दिली जात नाही का. पण ते तिथं होऊ द्या ना, तुम्ही बोलवा की पत्रकारांना. आता माझी मीटिंग ज्या वेळेला मी त्यांच्याबरोबर करतो त्यावेळेला सुद्धा पत्रकार असतात की त्या ठिकाणी सगळी लोक असतात.
तुमची कशी मीटिंग झाली, चर्चा व्यवस्थित झाली काय?
हो, व्यवस्थित झाली. आणि तुम्हाला हेही सांगतो, मला मुद्द्याचं सांगायचं राहिलं, मी बाळासाहेब बेंडे नानांनी ज्या वेळेला मला चर्चेला बोलवलं, मी दीड तास माझे सगळे सहकारी, खरं आहे का खोटं आहे, मी दीड तास देवदत्त निकमांना फोन लावत होतो. ते मावळामध्ये दौऱ्यात होते, त्यांना रेंज नव्हती म्हणून मी धोंडीभाऊ बोरांना फोन केला. धोंडीभाऊला म्हणलं, धोंडीभाऊ शेठ ते चेअरमनचा फोन लागत नाही कुठे, म्हणले आम्ही मावळात आहे, त्यांच्या याला रेंज नसेल. म्हणलं त्यांच्याकडे फोन द्या. म्हणलं चेअरमन तुम्ही आले पाहिजे तिथं, मी चेअर बा बाळासाहेब बेंडे नानांक चर्चेला चाललोय, म्हणजे तुमच्या समोर काय चर्चा झाली हे पण तुमच्या लक्षात येईल. अहो प्रत्येक वेळेला हे केलं मी. मागच्या वेळेला जी चर्चा झाली आमची चारशे रुपयावर जे फायनल झालं त्याही मिटिंगला देवदत्त निकम नव्हते. मग इतर वेळेला देवदत्त निकम माझ्या हल्ला झाल्यानंतर स्वागतच आहे, त्यावेळेला चौकात आले, तिथं भाषण बिषण ठोकलं, त्याबद्दल मी त्यांचा आभारच केलं, कारण अशा प्रसंगाला ते माझ्या मदतीला आले, त्याबद्दल मी त्यांचं स्वागतच केलं. किंवा माझ्या गाडीच्या वेळेला, पूजनाच्या वेळेला सुद्धा बाकी राजकीय कोणी मंडळी आले नाही, देवदत्तजी तिथं आले, ते काय बोलले काय नाही हेही तुम्ही ऐकलं का बा यांची गाडी कुठं बंद नाही पडली पाहिजे, डिझेल कमी नाही पडलं पाहिजे, आपल्या सगळ्यांची जबाबदारी असं तसं चोवीस तास गाडी पळत राहिली पाहिजे असं म्हणले. आणि त्यांनाही राजू शेट्टी साहेबांनंतर ताट दिलं, गाडीची पूजा करायला संधी दिली. आम्ही शेवटी अतिथी देवो भव आपली ही भूमिका आहे. पण मला एक कळत नाही, भूमिका सरळ ठेवा, माझं स्पष्ट मत आहे. आजही सकाळी मी त्यांच्याशी बोललोय, मी बाळासाहेब बेंडे नानांशी बोललोय, आपली खुलेआम बोलायची चर्चा करायची तयारी आहे. ठीक आहे, तुम्ही वीस वर्ष त्या कारखान्यामध्ये आहात, तुम्हाला जरा आमच्यापेक्षा जरा त्या संस्थेत जा जास्त दिवस असल्यामुळे जास्तीची थोडी माहिती असेल, आम्हाला थोडी कमी माहिती असेल, म्हणून तर आम्ही आमच्या नेत्याचा आधार घेतोय काही गोष्टीला की बाबा आपल्याकडूनही थोडंफार काही चुकायला नको, म्हणून तर आम्ही ते बॅलन्स शीट तिकडे पाठवलंय. म्हणून या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, चर्चेतनं सगळे विषय मार्गी मार्गी लागू शकतात असं काहीच नाही. पण कालचा जो प्रकार आहे तो निंदनीय आहे. अगदी ह्या अजितदादाच्या गटातल्या म्हणजे वळसे पाटील साहेबांची सुद्धा कार्यकर्ते जे स्टेजवर फिरत होते त्यांचा काही संबंध नाही तिथं तसं पाहिलं तर, आणि यांनी सुद्धा जी काही पोरं सोरं आणली होती बरोबर, यांचाही तिथं काही संबंध नाही. हे करायलाच नाही पाहिजे, माझं स्पष्ट मत आहे. तुम्हाला जर खरोखर शेतकऱ्यांना न्याय द्यायचा आहे, अरे घोडगंगा कारखाना बंद पडला, थेऊरचा कारखाना त्या आधी बंद पडला, ही शेतकऱ्यांच्या हिताची संस्था आहे, या शेतकऱ्याच्या संस्थेला हिताला गालबोट लागून देऊ नका, ही संस्था टिकली पाहिजे. मी सुद्धा ज्या दूध संस्थेमध्ये काम करतो मी त्या ठिकाणी आजही मोठेपणाने सांग, जाहीरपणाने बोलतोय, जबाबदारीने बोलतोय. तुम्ही कधीही जाऊन विचारू शकता, माझ्याबरोबर चेअरमनला विचारा, आमच्या सचिवाला विचारा, संचालकाला विचारा. प्रभाकर बांगरची भूमिका ही सकारात्मकच आहे, प्रत्येक वेळेला सहकार्याचीच भूमिका मी त्यांना करतोय आणि तेही विचारे मला विचारल्याशिवाय कोणताही निर्णय त्या ठिकाणी घेत नाहीत. आज गेल्या वर्षी सुद्धा जिल्हा दूध संघाच्या वार्षिक सभेला आम्ही सभासद, आमची संस्था असल्यामुळं, जुनी संस्था असल्यामुळं मला ठराव करून त्या ठिकाणी वार्षिक सभेला जायला संचालकांनी मला पाठवलं. असं खेळीमेळीच्या वातावरणात त्या संस्थेत तरी राजकारण आणू नका.
तुमचं म्हणणं आहे भीमाशंकरमध्ये राजकारण करू नका असं तुम्हाला
ही हो, माझं स्पष्ट मत आहे, दोन्ही बाजूनी झालंय असं माझं मत आहे. कारण दोघांनाही आता वळसे पाटील साहेबांना विधानसभेला सामोरं जायचंय आणि यांनाही जायचंय.
कारण संस्था संस्था तुमचं म्हणणं आहे अध्यक्ष कोणी असेल संस्था टिकली पाहिजे शेतकऱ्यांची.
यस, संस्था. अहो मला सांगा ना, मग हे दोन कारखाने बंद पडले, आज शेतकऱ्यांनी त्यांनी ऊस कुठं घालायचं? यावर्षी ऊसा ऊसाचं कमी होतं क्षेत्र, कारण दुष्काळी परिस्थिती होती, म्हणून आज तुम्ही ऊस स्वीकारला त्यांचा, भीमाशंकरनी स्वीकारला, परागनी स्वीकारला, इकडं विघ्नहरनी स्वीकारला. पुढच्या वर्षी त्या लोकांनी काय करायचं? त्यांच्या पुढे प्रश्न आहे, पाऊस पाणी झाला तर.
आणि कामगारांचं कामगारांचं काय, ती शेतकऱ्याची
हो, कामगारांचं पण तीच परिस्थिती आहे. मग मी तेच सांगतो, मग इथं जर समजा त्या शेतकऱ्यांनी तो ऊस काय वाळून द्यायचा आणि चुलीला घालायचा का तो लाकडं म्हणून, काय करायचं काय? अरे हा शेतकऱ्यांच्या पोटापाण्याचा प्रश्न आहे, जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, याचं तरी भान तुम्ही थोडंफार ठेवा.
आणि जर तुमच्या सूचनेप्रमाणे देवदत्त निकम चर्चेला आले असेल तर ही गडबड झाली नसते असं तुमचं म्हणणं आहे का?
नाही नाही, चर्चेतनंच मार्ग काढला. चर्चा चर्चा करण्याची ऐकून घ्या, त्या त्या मी पण मी पण दिलं, पण त्यांचं बॅलन्स शीट कधी फायनल होतं, त्यांची मासिक मीटिंग पहिली होते आणि मग त्या मीटिंगमध्ये ते बॅलन्स शीट त्यांच्या पुढं ऑडिटरला ते देतात, सगळं ते दाखवलं जातं, एम डी वाचून दाखवतात, बा आपल्याला असा असा नफा झाला आहे, इथं इथं असा असा खर्च झाला आहे, अमकं झाले तमकं झाले, आणि मग त्याच्यानंतर तुम्ही अहवालाची छापणी करता.
तुम्ही निमंत्रण दिलं तर त्यांना माहिती.
मग त्या मासिक मीटिंगला तुम्ही पण हजर असाल ना, मग त्या ठिकाणी तुमच्या मनामध्ये काही शंका होत्या, काही क्युरी होत्या, तुम्हाला जे वाटलं बाबा इथं हे पाहिजे होतं, तिथं ते पाहिजे होतं, तुम्ही तिथं मांडायला पाहिजे होतं ते. पण हे प्रदर्शन आता समजा प्रभाकर बांगर संचालक आहे, मी चेअरमन नाही, आमच्या पाच जणांनी एकत्र येऊन चेअरमन पद घेतल्यात एक एक वर्षाला वाटून, मग मी काय करायचं, पब्लिकमध्ये जाऊन बसायचं आणि खालून आडवे तिडवे प्रश्न विचारित बसायचे. आणि अरे माझं काम काय आहे, मी पण त्यांच्याबरोबर चुकत असेल तर हे बा हे असं नाही असं आहे तसं तसं आहे. जसं मी मागाशी सांगितलं, गेल्या वर्षी दोन रुपये दिला, यंदा दोन रुपये चोवीस पैशांनी द्या, चोवीस पैसे का होईना पण जास्त द्या, चोवीस पैसे म्हणजे कमी नाही, लक्षात घ्या. चोवीस पैसे पण कारण शेतकऱ्याची परिस्थिती वाईट आहे, शेतकरी अडचणीमध्ये आहे.
नाही नाही, त्यांची लोक काल आहे ना, आम्ही आलो जेवण करून आलो तर शेतकऱ्यांना पुढे येऊनच दिलं नाही, त्यांचीच पोरं पुढे येऊन बसली ते हुल्लडबाजी करायला.
तुकाराम गावडेंना सुद्धा बोलून दिलं नाही.
तुम्हाला कोणी अडवलं होतं?
अहो पुढे जागाच नाही ठेवली आम्हाला, आम्ही आलो तर जागाच नाही, त्यांनी
अहो ते सगळे बोके त्यांचे बसून,
तुम्हाला खुर्ची
झोपे सगळ्या खुर्च्या.
दोन्ही गट पुढे होते,
म्हणजे तुम्हाला खुर्चीवर बसू दिलं नाही?
नाही नाही,
खुर्चीवर बसू दिलं नाही?
पुढे होते.
तुम्ही कुठे बसले होते?
अहो मी पुढे आलो तर ते आधीच खुर्च्या घेऊन बसले होते.
मग आता पुढे जर शेतकरी येऊन बसले असतील तर तुम्ही त्यांनी उठून जागा द्यायची.
शेतकरी नव्हते, सगळे
शेतकरी नव्हते,
अहो साहेब ऐका ऐका, मुळामध्ये मुळामध्ये भीमाशंकरची वार्षिक सभा सभासद नॉन मेंबर दोघांची असते.
सगळे तरुण नवीन चेहरे होते हुल्लडबाज करणारे. अहो मला प्रश्न मांडायचे होते का बरेच शेतकऱ्यांचे काहींचे ऊस तोडणीला गेले होते.
नॉन मेंबर कशाला येतात साहेब, तिथं फक्त गोंधळ करायला. मग त्यांनी आलं ना, मी आलो होतो गेल्या वर्षी, मी एक शब्द बोललो का? तुम्ही पण होते सगळे तिथं.
तुम्ही फक्त आनंद
हो, पाहायचं फक्त आमचा अधिकार.
मला
माझे वडील जर, थांबा एक मिनिट, माझे वडील जर सभासद आहेत तर मी माझ्या वडिलांचा अधिकार गाजवायचा का तिथं? मग मी ऐकायचं पाहायचं काय, पण मला तिथं बोलण्याचा अधिकार नाही किंवा मला गोंधळ घालण्याचा अधिकार नाहीये.
मला आहे ना चार पाच प्रश्न मांडायचे होते, परंतु मला तिथं काही संधीच नाही मिळाली बोलायला.
तुमचे काय प्रश्न होते? काय प्रश्न होते? काय प्रश्न होते?
प्रश्न म्हणजे आता हे वेल वगैरे आहेत ना ऊसावर आणि वाघाची भीती आहे, ड्रोनद्वारे कारखान्यातर्फे फवारणी करायची आणि त्याचं काय असेल ते पैसे शेतकऱ्याच्या याच्यातून का पाहिजे, हा हा एक प्रश्न होता.
झाला एक प्रश्न, चार राहिले,
आणि ऊस तोड आहे ना बरोबर होत नाही असे काही शेतकऱ्यांच्या माझ्याकडे तर्क तक्रार.
दोन प्रश्न झाले,
आणि जिथं अडचणीचं क्षेत्र आहे ना तिथं असे गाडी सेंटर पाठवायची, तर टायर गाड्या सुद्धा निघती नाही, त्यांना दुसरे ट्रॅक्टर लावून
बरोबर, हात माईक.
तीन प्रश्न झाले, चौथा प्रश्न,
दुसरे ट्रॅक्टर. हा तर चौथा प्रश्न, हे शेतकऱ्यांचं काही शेअर्स वगैरे जे बी असे जे आहेत ना वारस, समजा जे सभासद आहेत ना त्यांचे ते वारलेत आणि त्यांच्या वारसाची न वारस त्यांना सभासद करून घ्यायला पाहिजे.
वारस नोंद झाली पाहिजे.
पाचवा प्रश्न, चारच होते.
पाच नाही आमचे चार चार.
आणि हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा राहिला माझा का जो कार्यक्षेत्राच्या बाहेरच्या शेतकऱ्यांचं जे अनामत शेअर्स अनामत कापलेले त्या संदर्भात मात्र काल काहीच खुलासा झालेला नाही. पुन्हा एकदा त्या शेतकऱ्यांना ताटकळत ठेवलं, यांनी झुलवत ठेवलेलं आहे. त्या ठिकाणी मला अपेक्षा होती की दोन्ही बाजूंनी हा प्रश्न उपस्थित होणं गरजेचं होतं. आ, देवदत्त निकमांनी सुद्धा कायद्यातली तरतूद काय आहे, कशी प्रोसिजर आहे ते पण सांगितलं पाहिजे, कारण त्यांनाही अनुभव आहे. आणि वळसे पाटील साहेबांनी सुद्धा हे सांगितलं पाहिजे, कारण तुम्ही त्या शेतकऱ्यांच्या भावनांशी खेळू नका, त्यांचे पैसे तुम्ही कापलेत. राजू शेट्टी साहेबांनी सांगितलं तसं पाहिलं तर हे पैसे कापण्याचा अधिकारच तुम्हाला नाही आहे. तुम्हाला आर्थिक फसवणुकीचा गुन्हा तुमच्यावर दाखल केला पाहिजे. मग तुम्ही ह्या पद्धतीनं जर शेतकऱ्यांचे पैसे घेतले असतील त्यांना क्लिअर कट सांगा. आता काल हे पण मी ऐकलं त्यांचं, विघ्नहर कारखाना हायकोर्टामध्ये गेला होता, त्यांच्या कार्यक्षेत्रातल्या लोकांना ते सभासद करून देऊ शक पाहत नाही तुमच्याकडं. मग ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहे, किंवा आता शिरूरच्या साहेब आहेत पुढं, शिरूरच्या बेचाळीस गावातली लोक मतदानाला तिकडं असतात घोडगंगाला, आणि मग जर त्यांचं कार्यक्षेत्र त्यांना तिकडं दिलेलं आहे तर त्या लोकांना तुम्हाला इकडं सभासद कसं करून घेता येईल हे पण क्लिअर कट सांगा ना. आणि करता येत असेल तर ते करून पण टाका ना, आमचं काही दुमत नाही. जर होत असेल, तुमची क्षमता असेल, वळसे पाटील साहेब सहकार मंत्री होण्यासारखा असेल, पण तो विषय गेले अनेक वर्षापासून भिजत पडलेला आहे आणि तो अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. त्याबाबत मात्र काल काहीच झालेलं नाही, फक्त यांचा गोंधळ.
कधी पैसे कापले, कोणत्या वर्षी कापले पैसे त्यांचे?
अहो गेली सत्तावीस वर्ष कापतात, हे काही एक वर्षाचं नाही कापलेलं, थोडं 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 करून कोणचे रोग घेतलेत, कोणाचे बिलातून कापलेत, हे काय आजचा विषय नाही आहे. त्यामुळं मागं जरी चेअरमन हे होते देवदत्तजी, त्यांच्याही काळामध्ये कापलेला आहे, आता अलीकडच्याही काळात कापलेला आहे, तो काय आजचा प्रश्न आहे असं नाही काही, पण तुम्ही त्याबाबत सकारात्मक तोडगा काढला पाहिजे. तुम्हाला खरंच जर शेतकऱ्यांच्या भावनांची कदर असेल, शेतकऱ्यांच्या प्रश्नाची कदर असेल तर तुम्ही वैचारिक पद्धतीनं हे प्रश्न मार्गी लावले पाहिजे. ही स्वाभिमानी शेतकरी संघटनेची भूमिका आहे.
आता माझा एक मुद्दा आहे, हे जे अहवाल वाटीत होते ना त्याच्यात रात्री मी एक मुलाखत बघितली, त्याच्यात ते म्हणले स्टिकर नाही आम्ही वाटले, स्टिकरचा फोटो आहे माझ्याकडे, स्टिकर प्रत्येकाच्या दारावर पण त्यांनी लावले.
वाटले.
म्हणजे हे अहवाल वाटत होते का प्रचार करीत होते, मला हा प्रश्न आहे.
यस, हा लाख अगदी बरोबर.
नाही नाही, बाळासाहेब बांडे बाळासाहेब भेंडे आहेत ना कारखान्याचे चेअरमन, त्यांची रात्री आम्ही मुलाखत पाहिली. ते काही गोष्टी आहे ना दडून ठेवण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे कारखान्याच्या सभेमध्ये नेमकं
हा, ते खोटं बोलले, स्टिकर कसले ते स्टिकर होते.
कारखान्याची पोरं सबसेल या ठिकाणी प्रचारासाठी वापरली जातात, त्याचे पुरावे आम्ही देतो.
काय घडलं?
वळसे पाटील, आढळराव पाटील हे सगळे होते, त्यांच्या समोर ते भेंडे खोटे बोलले.
काय आता सुरू झालाय प्रचार. अहो तो कारखाना शेतकऱ्यांचा आहे का तुमच्या मालकीचा आहे? तुमच्या प्रचार करायला ती पोरं आहेत का? ती कारखान्यात काम करायला का तिकडे?
नाही नाही साहेब, मला काय म्हणायचंय, कारखान्यात एवढा राडा झाला, आम्ही प्रत्यक्ष युट्यूबवर बघितलं आणि स्वतः बाळासाहेब भेंडेच म्हणतात का काही काही झालं नाही, खेळीमेळीच्या वातावरणात सभा पार पडली. आणि काल शेतकऱ्याला मारहाण झाली, त्या शेतकऱ्याने आता न्याय कुणाकडे मागायचा? वळसे पाटलांना लोक म्हणजे त्यांचेच कार्यकर्ते काय ऐकत नाही? म्हणजे पाठीमागे आमच्यावर हल्ला झाला ना, आता ह्या शेतकऱ्यावर हल्ला झाला, म्हणजे शेतकऱ्यांनी न्याय मागायचाच नाही का? उद्या जर आम्ही एखादं आंदोलन केलं ना, समजा वळसे पाटील सहकार मंत्री आहेत, त्यांच्या विरुद्ध जर काय बोललो तर परत म्हणजे अजून कार्यकर्त्यांना परत मारा.
हा बघा, मी पुरावा दाखवतो. माझ्या दारावर आहे ना स्टिकर लावलेलं आहे का नाही, ते काय बोलले स्टिकर नव्हते, माझ्या दारावर त्यांच्या कर्मचाऱ्यांनी स्टिकर लावले.
यांच्या दारावर लावलेले स्टिकर हे बघा, हे बघा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.